आज आम्ही सगळे ही चौपाटी आम्ही तुम्हाला सांगितली होती की स्वप्न आहे, ते स्वप्न खरं होताना सगळ्यांना दाखवतो. 80% काम पूर्ण झालं आहे. कळव्या मुंब्र्याची शान वाढवणारी ही चौपाटी असेल. तुमच्या घरचे पाहुणे वाढणार एवढं निश्चित. पण माझं सगळ्या कळव्या मुंब्र्यातल्या लोकांना आव्हान आहे की बाळ कसं वाढतं तेव्हा आपण बाळाला बघत असतो, तसं एकेकाळी पूर्ण भरलेली असं वाटलेलं ह्याच्यात काहीच होऊ शकत नाही. ते कसं बदललं आहे हे बघण्यासाठी तुम्ही स्वतः तिथे चालायला जा, मॉर्निंग वॉकला जा, मॉर्निंग वॉकसाठी जागा तयार आहे. माझं सगळ्या कळव्या मुंब्र्यातल्या रहिवाशांना आव्हान आहे की जाऊन ती चौपाटी बघून या. 2019मध्ये मी ती ॲडव्हर्टायझिंगमध्ये टाकलेली, माझ्या 2014च्याही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये होती. तेव्हा आपण ती चौपाटी बघून या, चौपाटीचा आनंद घ्या आणि आम्ही स्वप्न खरं करतो हे तुमच्या लक्षात येईल. काम बोलताय.